नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिप्पट फुलणारे, तोंडात विरघळणारे आणि खुसखुशीत असे पोह्यांचे पापड. खिशी न घेता एकदम सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, माझी खात्री आहे तुम्ही सुद्धा माझ्याच पद्धतीने हे पापड बनवाल. पोह्यांचे पापड बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत 250 ग्रॅम पोहे. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच घ्यायचे आहेत, शिवाय ते निवडून आणि चाळून घ्यायचे. मध्यम आचेवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये पोहे घालून मध्यम आचेवर अधूनमधून परतून घेत पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे चांगले भाजले म्हणजे पोह्यांचं पीठ छान बनते, शिवाय त्यापासून बनणारे पापड देखील खुसखुशीत होतात. 4 ते 5 मिनिटांमध्ये पोहे छान कुरकुरीत भाजून झालेले आहेत. पोहे भाजताना पोह्यांचा रंग बदलणार नाही एवढं भाजायचं आहे, पोहे खूप जास्त भाजायचे नाहीत. भाजलेले पोहे थोडेसे कोमट झाल्यानंतर त्यापैकी निम्मे पोहे मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि मिक्सरवर पोह्यांची शक्य तितकी आपण बारीक पावडर करून घ्यायची आहे. 2 बॅचमध्ये हे पोहे मी बारीक करून घेते. पोहे मी अगदी बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता शक्य तितकं मी याला बारीक केलेलं आहे. आता काय करायचं तर हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी पिठाची चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही पोह्यांची पावडर घालून ही चांगली चाळून घ्यायची. पोह्यांचं पीठ चाळून घेतल्यानंतर पोह्यांचे जे तुकडे राहिलेले आहेत ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि बारीक करून घ्यायचे. नंतर बारीक करून घेतलेले पोह्यांची पावडरसुद्धा आता चाळून घ्यायची. आता याच्यामध्ये खूप जास्त पोह्यांचा चुरा निघणार नाही. इथे जे पोह्यांचं पीठ आपण तयार केले ते घरातल्या कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायचं. माझ्याकडच्या एका ग्लासने ही पावडर मी मोजली तर ती 1 ग्लास भरलेली आहे. अशा प्रकारे भांड्याने पीठ मोजलं म्हणजे काय होतं तर आपल्याला पाण्याचं प्रमाण देखील त्याच भांड्याने मोजून घेता येतं.
आपण मसाले कोणते लागतात ते बघूया आणि किती घेतले ते बघूया. तर इथं घेतलेला आहे मी 1 चमचा पापडखार. तर तुम्ही बघू शकता चमचा कशा प्रकारे भरलेला आहे, खूप जास्त फुल भरायचा नाहीये. वजनाने म्हणाल तर तो 5 ग्रॅम आहे. 1 चमचा भरून घेतलेला आहे ओवा. याच चमचाने 1.5 चमचा तीळ इथं मी घेणार आहे. त्याच चमचाने 1 चमचा जिरे. वजनाने ही प्रत्येक वस्तू 5-5 ग्रॅम आहे. तीळ मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे हिंग घेतलेला आहे. हिंगाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे इतर वस्तूंच्या मानाने. आणि 1 चमचा घेतलेला आहे मिरची पावडर. तर लवंगी मिरच्या मी घरी वाटून ही मिरची पावडर बनवलेली आहे, ती मी इथे वापरते. तुम्ही रेडीमेड वापरली तरी सुद्धा चालेल.
ज्या भांड्याने आपण पोह्यांचं पीठ मोजलेलं होतं त्याच भांड्याने एका मोठ्या भांड्यामध्ये 2 भांडी पाणी घ्यायचं. म्हणजेच पोह्यांचं पीठ जेवढं भरलं असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आणि पीठ ज्या प्रकारे ग्लासमध्ये भरलेलं होतं त्याच प्रकारे पाण्याने सुद्धा मी इथं ग्लास भरलेला आहे. हे पाणी मध्यम गॅसवर आता उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला एक छान खळखळून उकळी घ्यायची आहे. इथे पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथं मसाले जे आपण घेतलेत त्याच्यामध्ये अजून मी मीठ घेतलेलं नाहीये, कारण पाणी बघून मिठाचा योग्य अंदाज येईल, पीठ बघून आला नसता. पाण्याला अशा प्रकारे छान खळखळून उकळी आली की गॅस मंद करायचा काही वेळाकरता आणि आपण जे मसाले घेतलेले होते ते या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि मसाले पाण्यात घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि आता चवीप्रमाणे घालायचं आहे मीठ. तर मिठाचा योग्य अंदाज यावा म्हणून अगोदर आपण मसाल्यांमध्ये मीठ न घालता या पाण्यामध्ये घालतोय. मसाले घातल्यानंतर 1 मिनिट मसाल्यांसोबत हे पाणी मी उकळून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे कडकडीत उकळतं पाणी आता एका हाताने पोह्यांच्या पिठामध्ये घालायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या मदतीने पिठासोबत चांगलं मिक्स करून घ्यायचं. पोह्यांचं पीठ अजिबात कोरडं राहता कामा नये. हे काम जरा आता आपण पटकन करायचं आहे. खिशी न घेता अशा प्रकारे पीठ शिजवलं म्हणजे पीठ अजिबात वाया जात नाही. पीठ आणि पाणी आपण मिक्स केल्यानंतर अगदी 2 मिनिटांमध्येच सुरुवातीला जास्त वाटणारं पाणी पोह्यांनी शोषून घेतलंय. अशा प्रकारे एक मोठा चमचा घ्यायचा आणि इथं मी दाखवते त्याप्रमाणे हे पीठ एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये अजिबात गाठ राहणार नाही. तर आता काही वेळच आपण याला मिक्स केलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता हात न लावता आपण चमच्यानेच हे पीठ हलवून एकसारखं करून घेतोय, तेव्हाच याचा एक छान गोळा तयार झालेला आहे. पीठ गरम आहे तोपर्यंतच भांड्याच्या कडेला जे पीठ लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि आता हे पीठ आपण फक्त 20 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. 20 मिनिट याला व्यवस्थित आपण झाकून ठेवलं म्हणजे काय होईल तर मसाल्यांमध्ये छान अशी याची चव उतरेल, शिवाय पीठ थोडंसं वाफवलं जाईल. तर याच्यावर मी आता झाकण घालते आणि 20 मिनिटांनी आपण बघूया. तर 20 मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता तर पोह्यांच्या पिठाने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आणि आता बघा तुम्ही हे पीठ मी हातामध्ये थोडंसं घेते तर हे पीठ अशा प्रकारे थोडंसं घेतल्यानंतर खूप जास्त गरम लागत नाही, पण हे सगळं पीठ जर मी हाताने मळायचं ठरवलं तर मळू शकत नाही, कारण ते अजून खूप गरम आहे. हे पीठ खूप जास्त गरम नाहीये पण हाताने मळता येईल एवढं थंडसुद्धा नाहीये. तर बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की प्लास्टिकच्या कागदाने पीठ मळणं आरोग्यासाठी चांगलं नसतं, म्हणून आपण त्यासाठी एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. तर ही ट्रिक तुम्हाला आवडली का ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा सांगा. तर मी इथं घेतलेला आहे एक वरवंटा. तर वरवंट्याने आपण अशा प्रकारे हे पीठ 3 ते 4 मिनिट खाली वर करून अगदी मस्त असं टेचून घ्यायचं आहे आणि मग नंतर हे थोडंसं कोमट होईल आणि आपल्याला हाताने सुद्धा मळता येईल.
वरवंट्याने टेचून घेतल्यानंतर आता पीठ कोमट झाले, हाताला थोडंसं पाणी लावलेलं आहे. हात फक्त ओले करायचे, पाणी जास्त वापरायचं नाही आणि पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत पीठ कोमट होत नाही तोपर्यंत वरवंट्याने टेचून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हाताचे तळवे ओले करून 3 ते 4 मिनिट पुन्हाही पीठ मळून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता इथं पिठाचा एकदम मऊसर असा गोळा मी बनवून घेतलेला आहे. पीठ आपलं खूप छान झालेलं आहे. तर आता काय करायचं, याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत.
तर पिठाची आपण आता गोळी बनवूया. तुम्हाला जेवढ्या आकाराचा पापड करायचा आहे तेवढ्या आकाराचं पीठ तुम्ही घ्यायचंय, पण पापड खूप जास्त मोठे करू नका, कारण तळल्यानंतर सुद्धा ते खूप मोठे होणार आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी व्यवस्थित अशी गोळी आपली इथं तयार झालेली आहे. आणि ज्यावेळेस मी वरवंट्याने पिठाला टेचलं होतं तेव्हा सुद्धा त्या वरवंट्याला अजिबात सुद्धा तेल वगैरे वापरलेलं नाहीये. बिन तेल वापरता आपले हे पापड आपण इथं बनवतोय. आणि आता गोळी बघा तुम्ही, अजिबात सुद्धा कुठूनही चिरलेली नाहीये. तर अशा प्रकारे या गोळ्या आपण बनवून घेऊया आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचे किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये नसेल ठेवायच्या तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. तर इथं सगळ्या गोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि तुम्ही माझ्या तळहाताला बघू शकता अजिबात सुद्धा पीठ जास्त चिकटलेलं नाहीये, कारण आपल्या गोळ्या पीठ अगदी मस्त झालेलं आहे. आता या वरच्या गोळ्या मी एका ताटात काढून घेते आणि त्याचे पहिल्यांदा पापड लाटते आणि डब्याला झाकण लावते. तर पापडाची एक गोळी घेतलेली आहे. अशा प्रकारे थोडंसं फिरवायचं आणि अशा प्रकारचा कागद इथं मी घेतलेला आहे. दोन सेपरेट कागद घेण्यापेक्षा अशा प्रकारे वही उघडते त्याप्रमाणे कागद घ्या, म्हणजे मग वेळ वाचतो आपला. दोन कागदांच्या मध्ये हा गोळी ठेवायची, थोडंसं हाताने दाबायचं आणि आपल्याला हवा तसा पापड आपण इथं लाटू शकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी सर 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 इथं हे पीठ सरकते, काही सेकंदामध्ये हा पापड लाटून होतो. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी मस्त असा आपला पापड तयार झालेला आहे. कडा वगैरे अजिबात चिरलेल्या नाहीयेत. काही सेकंदामध्येच हा पापड लाटून झालेला आहे. तर आता पापड काढूया आपण. तर लाटून घेतलेला कागद अशा प्रकारे उघडायचा आणि प्लास्टिकच्या कागदावरती खाली इथं मी टाकते. तर पापड टाकल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे पापड आपलं लगेच निघतो. तुम्ही इथं बघू शकता अगदी पटकन निघालेला आहे. अशाच प्रकारे सगळे पापड करून घ्यायचे.
सगळे पापड मी इथं बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेले आहेत. हे पापड आपण प्लास्टिकच्या कागदावरच लाटू शकतो, डायरेक्ट पोळपाटावर लाटता येत नाहीत. पहिल्या दिवशी घरातच फॅनच्या हवेखाली सुकवणार आहे आणि नंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेणार आहे.
एक दिवस घरात आणि 2 दिवस कडकडीत उन्हात मी पोह्यांचे पापड वाळवून घेतलेत आणि तुम्ही इथं बघू शकता अगदी मस्त पापड झालेले आहेत, चिरलेले वगैरे अजिबात नाहीयेत. पापड फुलतो सुद्धा तळल्यानंतर खूप छान. आता याच्यामध्ये तुम्हाला जिरे वगैरे जास्त घातल्यासारखे वाटतात, तर बरेच जण काय करतात तर जिरे, ओवा या गोष्टी आहेत ना ते वाटून घालतात, पण मी इथं अखंड घातलेले आहेत त्यामुळे ते जास्त दिसत आहेत. जर तुम्हाला याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं असेल तर तुम्ही अर्धा चमचा कमी करू शकता. आता हे तयार पापड आपण तळून बघूया.
तेल चांगलं गरम करून घेतलंय. आता आपण हा पापड तळून बघूया. तर तेल कमी गरम करू नका. तेल जर कमी गरम असेल तर पापड तेलकट होईल, शिवाय तो फुलणारही नाही. आणि तेल जर खूपच गरम झालेलं असेल तर पापड लाल पडतील किंवा करपतील सुद्धा. आणि आता हा पापड तळताना तेल चांगलं गरम झालं की आपण मीडियम पेक्षा थोडासा गॅस कमी ठेवायचा आहे आणि पापड तळायचा आहे. तर आता या तेलामध्ये हा पापड टाकते मी आणि तुम्ही बघा किती मस्त पापड फुलतोय ते. तर आता तुम्ही बघू शकता पापड अगदी हा झारा मोठा घेतलाय मी, तेवढा भरून झालेला आहे. मस्त पापड आपला इथं फुललेला आहे. जो आपण पापड तळायला घेतला होता त्याचा आकार एवढा होता आणि तळलेला पापड तुम्ही इथं बघू शकता आणि खुसखुशीत तर एकदम मस्त झालेला आहे. तर बघू शकता इथं तुम्ही पापड मी तळून ठेवलेत, अगदी मस्त आपले पापड झालेले आहेत. थोडीशी इथं वेगळी पद्धत वापरली होती मी आणि पापड एकदम खुसखुशीत वगैरे झालेत. आणि याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला जिरे जास्त वाटत होते, पण आता पापड तळल्यानंतर पापड एवढा मोठा झालाय की जिरे अगदी योग्य प्रमाणात वाटत आहेत. तर हे पापड तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता तुम्ही अगदी खुसखुशीत होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.